सुरुवातीलाच मित्रांनो महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये निवडणुकांपूर्वीच मोठमोठे हादरे बसण्यास सुरुवात झाली आहे. नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका घोषित झाल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठ्या राजकीय भूकंपाने महाराष्ट्र हादरला. शिंदे गटातील 40 नेत्यांचे सामूहिक राजीनामे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मंत्र्यांच्या भावासह मित्रांनो अनेक नेत्यांनी अखेर सोडली शिंदे गटाची साथ. मित्रांनो आज होणार भव्य पक्षप्रवेश, नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यांपासून सगळीकडेच राजकीय चर्चा सुरू होत्या की महाराष्ट्रात अजून एकदा महत्त्वाचं मोठं बंड पाहायला मिळू शकतंय. पुढील काही कालावधीमध्ये अशा प्रकारचं राजकीय अस्तित्व नसलेल्या काही नेत्यांकडून बंडाची तयारी सुरू केल्याची बातमी देखील समोर आली होती. आता मात्र मित्रांनो महत्त्वाची अपडेट आहे, ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती, ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या नेत्यांनी ठाकरेंना सोडलं होतं, अखेर मित्रांनो थेट सामूहिक राजीनामे दिलेत आणि त्यांनी थेट थेट इशारा दिलाय तो शिंदे गटाला. मित्रांनो नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर. महत्त्वाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी. आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या, आपलं नाव लिहायला विसरू नका. आपल्या जिल्ह्याचं नाव देखील खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला मित्रांनो विसरू नका. नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लिहा. महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाचे गृहमान फिरल्याची चर्चा आहे आणि चर्चा साधी सुधी नाही, तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचे 2 मोहरे टिपले तर इकडे 40 जणांनी 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्यांनी साथ सोडली शिंदे गटाची. आणि मित्रांनो अखेर सुरुवात झाली महाराष्ट्राच्या पहिल्या बंडाला. तर अशा प्रकारची राजकीय समीकरणं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळी घडतात हे आपण बऱ्याच वेळा पाहिले आणि पाहिलं असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, तो कधीच सत्तेसाठी एका जागेवरती राहू शकत नाही. तो एका जागेवरून दुसऱ्या जागी जाणं तो नियमितपणे पसंत करतो आणि लोकही त्याला निवडून देतात. मग महाराष्ट्रात चाललंय काय नेमकं असा प्रश्न सध्या राजकीय देशामध्ये दहशतीमध्ये वापरला जातोय. पण मित्रांनो जर अशा प्रकारचे पक्षप्रवेश दरवेळी होत असतील तर त्याला महाराष्ट्रातील जनता मान्य करेल का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे.
मित्रांनो, सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेची शिवसेना संपवायला भाजप निघाले का, असा प्रश्न वरवर प्रत्येक वेळी सांगावासा वाटतो. महाराष्ट्रात हा प्रश्न घ्यावासा वाटतोय आणि तशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात देखील घडताना दिसतंय. शिंदेगटाच्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या चौकशा, इकडे अजित पवारांची देखील मोठ्या प्रकरणात चौकशी, भाजपला हेच हवं आहे का, असा प्रश्न विचारत असतानाच नेते आमदार देखील आता बुचकळ्यात पडले आहेत. खरंच आपण इथं राहणं योग्य आहे का? आपण भाजपसोबत राहणं, आपण एकनाथ शिंदेसोबत राहणं, दोघांपैकी कुठे जावं, असा प्रश्न बऱ्याच नेत्यांच्या मनी वारंवार येत असतो आणि यातूनच मोठ्या बंडाला सुरुवात होत असते. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे असेच गृहमान फिरल्याची महाराष्ट्रात चर्चा असतानाच अखेर पहिला दणका बसल्याची देखील चर्चा आता सुरू झाली आहे. आता सविस्तरपणे आपण आपल्या बातमीकडे जाऊया, जी बातमी ऐकण्यासाठी महाराष्ट्रातील शिवसैनिक आतुर आहेत, महाराष्ट्रातील जनता आतुर आहे, ज्या बातमीमध्ये महाराष्ट्रात खूप मोठं राजकारण झालंय. मित्रांनो, कालच शिंदेगटाचे नेते असणारे तानाजी सावंत यांनी महत्वाचं वक्तव्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अवलादी एकच आहेत, दोन नाहीत, असं म्हणत त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक असल्याचं त्यांनी जाहीर वक्तव्य केलंय. कारण की त्यांच्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव ठाकरे गट हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधात पॅनल करून लढतायत, हे तानाजी सावंतांना आवडलं नाही. त्याच वेळी मित्रांनो, इकडे मात्र जबर धक्का बसलाय तानाजी सावंतांना, मंत्र्यांना आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला. कारण की त्यांच्याच घरातील सर्वात मोठा नेता 40 नेत्यांना घेऊन पसार होतोय, तो एकनाथ शिंदेची साथ सोडतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका बड्या नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तगडा झटका दिला आहे. त्यांच्या बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोडण्यासाठी त्यांनी आपली बैठक बोलवली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या वेगवेगळ्या भागातून तब्बल 40 बडे नेते आणि हजारो पदाधिकारी यांना घेऊन ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ सोडत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे दोन्ही सुपुत्र पृथ्वीराज सावंत, ऋतुराज सावंत हे देखील एकनाथ शिंदेची साथ सोडत आहेत. शिवाजी सावंत हे शिवसेनेचे भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघांचे विद्यमान आमदार, माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू आहेत. सध्याच्या घडीला तानाजी सावंत आणि शिवाजी सावंत यांच्या दोघांमध्ये देखील सख्य नसल्याचं सध्या बोललं जात आहे. सतत वाद होत असल्याने देखील त्यांनी अशातूनच हा निर्णय घेतलाय का, ही देखील महत्वाची बाब आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं राजकारण पाहायला मिळत आहे.
संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शिवाजी सावंत हे कोणत्या पक्षात जाणार हा सगळीकडे चर्चा होती. मात्र आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलंय. त्यांच्यासोबत त्यांनी जवळजवळ 40 नेत्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. यामुळे सध्या राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पहिला मोठा झटका सोलापूरमध्ये बसल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय, भाजपा अशी का करते असा प्रश्न शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पडू लागलाय. मित्रांनो, यातच आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील पुणे, नाशिक, नगर या भागातील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या काही नेत्यांचे सामूहिक राजीनामे येऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या हालचाली सुरू आहेत. यातच मित्रांनो, अशा प्रकारचं राजकारण सुरू असताना शिंदेची सेना संपवण्यासाठी भाजपा सरसावली असल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आता जरी सत्ता नसली तरी देखील काही नेते प्रवेश करत आहेत आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे सत्ता असताना काही नेते त्यांची साथ सोडत आहेत. हेच ठाकरे आणि शिंदे या दोघांमध्ये असलेल्या नावाचा फरक आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे चर्चेला जातीलच, परंतु सध्या तरी मात्र शिंदेच्या शिवसेनेला सोलापूर जिल्ह्यासह पुणे या भागात हादऱ्यावर हादरे बसण्यास सुरुवात झाली आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक किती नेते शिंदेची साथ सोडणार हे आगामी काळच ठरवेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फॉर्ममध्ये आहे, भाजपा फॉर्ममध्ये आहे. शिंदे सेनेचे ग्रहमान बिघडल्याची देखील चर्चा सगळीकडेच सुरू सुरू झाली आहे. मित्रांनो, आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राची सत्ता आपण कुणाच्या हातात द्यायला तयार आहे, ठाकरेंच्या की भाजपच्या? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.